नमस्कार विद्यार्थी मित्र, आपण बघत आहात ST Janamat. आज आपण एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर येत आहेत. आज महाराष्ट्र शासनाने 20 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा हे एक अभिनव असा उपक्रम घेऊन एक पत्रक GR जारी केलेला आहे. हा GRच्या माध्यमातून प्रत्येक सार्वजनिक ग्रंथालय, विद्यापीठ ग्रंथालय, महाविद्यालय ग्रंथालय यांच्यासाठी 1 जानेवारी ते 15 जानेवारी असा एक पंधरवाडा वाचन संकल्प महाराष्ट्राचा या थीम अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थी तरुणांमध्ये वाचन संस्कार, वाचन चळवळ, वाचन संकल्प यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा अभिनव असा उपक्रम सुरू केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे सर्व बघत असताना साहजिकच आपल्या मनामध्ये प्रश्न येतो, असा एक नवीन अभिनव असा उपक्रम सुरू करण्याची गरज का निर्माण झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, कोरोनाच्या पार्श्वभूमीनंतर 2020 नंतर आपण बऱ्यापैकी ज्ञानार्जनासाठी, आपली ज्ञानाची लालसा पूर्ण करण्यासाठी, आपल्याला ज्ञान मिळवण्यासाठी आपण इलेक्ट्रॉनिक गॅजेट, मोबाईल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ICT टूलचा वापर करू लागलो. या सर्व टूलचा वापर करत असताना आपण प्रिंट मीडियापासून दूर चाललो आणि ही बाब विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी, विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी एक महत्वाची आहे की आपण प्रिंट मीडियापासून दूर नाही गेलं पाहिजे. आणि त्यासाठीच विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यासाठी, त्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी हा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने सर्व विद्यापीठे, सार्वजनिक ग्रंथालय आणि महाविद्यालयीन ग्रंथालयांसाठी आयोजित करण्याचं सांगितलेलं आहे. या उपक्रमाअंतर्गत तरुणांमध्ये वाचन संस्कार व्हायला पाहिजे, त्यांना वाचनाचे महत्त्व पटवून द्यायला पाहिजे. त्याशिवाय एक चांगल्या प्रकारचे निकोप समाज निर्मिती होणार नाही आणि चांगल्या प्रकारची वाचन चळवळ विकसित होणार नाही. हे सर्व करत असताना महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने आपल्याला काही ॲक्टिव्हिटीज घ्यायला सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी ज्या काही गाईडलाईन दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन व्यतिरिक्त अजून देखील काही उपयुक्त ॲक्टिव्हिटीज महाविद्यालयीन ग्रंथालय घेऊ शकतात. यामध्ये प्रथमतः सामूहिक वाचन, विद्यार्थ्यांमध्ये वाचन सवय विकसित होण्यासाठी विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या वाचन कक्षामध्ये, महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये विद्यार्थ्यांना एकत्रित बसून सामूहिक वाचन करायला सुरुवात केली पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे. यानंतर वाचन कौशल्य कार्यशाळा देखील महाविद्यालयामध्ये आयोजित केली पाहिजे. यामध्ये वाचनाचे कौशल्य विद्यार्थ्यांना समजावून सांगितले पाहिजे. विद्यार्थ्यांना पुस्तकांचे परीक्षण लिहायला सांगितले पाहिजे. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचं पुस्तक वाचावयास देऊन त्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना त्या पुस्तकाचं काय आकलन झालेलं आहे, त्या पुस्तकाबद्दल विद्यार्थ्यांचा काय माहिती समजलेली आहे, ते पुस्तक वाचल्यानंतर विद्यार्थ्यांचा काय समज झालेला आहे, हे 500 शब्दांमध्ये लिहायला सांगून ते विद्यार्थ्यांना कथन करायला सांगितलं पाहिजे. त्याच्या अनोख्या अशा स्पर्धा महाविद्यालयामध्ये आयोजित केल्या पाहिजे. तर विद्यार्थ्यांनी पुस्तक वाचल्यानंतर ते 5 मिनिटं त्या पुस्तकावर बोलतील आणि त्या सर्व विजेत्यांमधून एक 3 विजेते जे पुस्तक परीक्षण चांगले करतील, जे चांगल्या प्रकारे पुस्तकाचं कथन करतील, अशा विजेत्यांना 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये, प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांना वाचण्यासाठी अधिकाधिक प्रोत्साहित केले पाहिजे. यानंतर महाविद्यालयामध्ये वाचक संवाद हा देखील उपक्रम आपण घेऊ शकता. हा उपक्रम घेत असताना स्थानिक लेखक आणि महाविद्यालयातील विद्यार्थी म्हणजेच महाविद्यालयातील ग्रंथालयाचे वाचक यांना एकत्रित आणून त्यांचा परिसंवाद आयोजित केला पाहिजे. यातूनच स्थानिक लेखकांना विद्यार्थ्यांची अभिरुची काय आहे आणि त्या अभिरुचीनुसार सर्जनशील वाचन साहित्य किंवा लेखनकृती विद्यार्थ्यांपर्यंत काय पोहोचवता येईल याचं प्रोत्साहन मिळेल आणि वाचकांना म्हणजे विद्यार्थ्यांना देखील वाचनाचे प्रोत्साहन मिळेल. अशा प्रकारचा वाचन संवाद हा उपक्रम देखील महाविद्यालय आयोजित करू शकतात. याशिवाय ग्रंथ प्रदर्शन हे देखील विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयाने, विद्यापीठ ग्रंथालयाने आणि सार्वजनिक ग्रंथालयाने आयोजित करणं गरजेचं आहे. या ग्रंथ प्रदर्शनाचा उद्देश असा आहे का महाविद्यालयामध्ये खरेदी केलेली जी अतिशय चांगली दर्जेदार पुस्तके आहेत की जी विद्यार्थ्यांनी वाचलेली नाहीत, असे पुस्तकं विद्यार्थ्यांना ग्रंथ प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांच्या नजरेस येतील आणि हे पुस्तकं विद्यार्थी वाचतील आणि त्यातून एक वाचन संस्कार होण्यासाठी ही चळवळ बळकट होईल. हे सर्व करत असताना विद्यार्थी क्रमिक पुस्तकं परीक्षा ॲडमिशन घेतात, अभ्यासक्रम बघतात, अभ्यासक्रमाचा अभ्यास करतात, परीक्षा देतात, पास होतात. क्रमिक पुस्तकांच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण करणे, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयाचे संदर्भ पुस्तकं चालण्याची सवय लावणे, त्यातूनच व्यासंगी वाचक तयार करणे, म्हणजेच आपण जर बघितलं वाचक संवादाच्या माध्यमातून सर्जनशील लेखक आणि व्यासंगी वाचक यांचा जर संवाद किंवा परिसंवाद घडून आला तर त्यातून चांगल्या प्रकारे वाचन संस्कार होतील आणि चांगल्या प्रकारचे साहित्यकृतींचा देखील त्यातून जन्म होईल. म्हणजे ह्या गोष्टी लेखक वाचक संवाद हा तितकाच महत्त्वाचा आहे. याशिवाय ग्रंथ प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्या आवडीनुसार, आपल्या अभिरुचीनुसार विद्यार्थी पुस्तक निवडू शकतील आणि ते पुस्तक आपण स्वतः विद्यार्थ्यांना वाचावयास देऊ शकतो. हे सर्व करत असताना अवांतर वाचनाची पुस्तके, विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तके, विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार, मग ते वाङ्मय प्रकार असतील, कथा, कादंबरी, नाटक, प्रवास वर्णने, कविता संग्रह, निबंध लेखन, निबंधाची पुस्तके, चरित्र, आत्मचरित्र यासारखी वेगवेगळ्या प्रकारची देखील पुस्तकं विद्यार्थ्यांना वाचावयास देता येतील. या सर्व गोष्टींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर चांगल्या प्रकारचे वाचन संस्कार होईल आणि जो विद्यार्थी आज वाचनापासून दूर चाललेला आहे, जो आजचा तरुण म्हणजेच उद्याच्या देशाचं भवितव्य आहे, या सर्व विद्यार्थ्यांना वाचावयास प्रोत्साहन देऊन आज महाविद्यालयांमध्ये महाराष्ट्रामध्ये 45 लाख विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत. या 45 लाख विद्यार्थ्यांना वाचन संस्काराच्या प्रवाहात आणून किमान एक पुस्तक जरी या पंधरवाड्यामध्ये विद्यार्थ्यांनी वाचलं तर 45 लाख पुस्तकांचं वाचन होईल आणि एक वेगळ्या प्रकारे वाचन संस्कृतीचे, वाचन संस्काराचे, वाचन संकल्प महाराष्ट्राचे चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे तरुणांमध्ये का ज्यांच्या हातामध्ये उद्या देशाचं भविष्य आहे अशांमध्ये वाचन संस्काराचे, वाचन संकल्पाचे बीजारोपण होईल. आणि जो काही महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने हा उपक्रम हाती घेतलेला आहे, हा केवळ उपक्रम किंवा औपचारिकता न राहता ती एक चांगल्या प्रकारची वाचन चळवळ तयार होईल. तर या साऱ्या सर्व जे काही उपक्रम आहे किंवा ऍक्टिव्हिटी आहे या सर्व महाविद्यालयांनी, विद्यापीठांनी, सार्वजनिक ग्रंथालयांनी जे निरंतर शिक्षण या सिस्टीममध्ये किंवा प्रवाहामध्ये काम करत आहेत यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या किंवा वाचकांचा वाचनाबद्दलचा कल विचारात घेऊन अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम जर राबवले तर खऱ्या अर्थाने जो काही शासनाचा उद्देश आहे तो यातून सफल होईल. आणि यानंतर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून ती जी काही ऍक्टिव्हिटी आहे पुस्तक परीक्षण आणि पुस्तक कथन स्पर्धा, तर पुस्तक परीक्षण म्हणजे काय, पुस्तक परीक्षण कसं लिहायचं याबद्दलची माहिती तुम्हा सर्व सर्जनशील वाचकांना, सर्जनशील लेखकांना, या सर्व ग्रंथालय आणि वाचन चळवळीतील घटकांना पुस्तक परीक्षण या विषयावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही सर्वांनी हे वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा जो काही 1 जानेवारी ते 15 जानेवारी हा जो पंधरवाडा आहे याबद्दल माहिती तुम्ही सर्वांनी समजून घेतली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार.